मला जोडप लाग तुझे अरे जाग मी काय म्हणते आपल्याला घरात राहायचंय की नाही तुला म्हणजे टीचर मध्ये मी चहा करायला गेले

तुला माहित आहे मी नऊ वाजेतले झोपतो म्हणून नऊ वाजते का सांग अरे हो मला माहित आहे तू नऊ वाजेपर्यंत झोपलो पण तुझ्या शिकायला महत्वाचं काम आहे कुठे आणि बाहेर आहे तू दाम बघ काय नाही दादा संपदा चहा करायला खोलीत आली होती किंवा तू अंडर गिअरवर झोपला होतास म्हणे अरे जरा व्यवस्थित झोपत जा हो मी रोज तसं असं झोपतो हे काही किचन नाही का झोपू नको काय व्यक्त अमोल एक घर दोन खोले आता टोके भाऊ ते खोली तुझी झाली तर हे खोली माझी आवडतात नाही उद्यापासून उद्यापासून नाही आजपासून तुम्ही आपली गॅस ने खोलीमध्ये नेवा तेतीस सैफक करा तेहतीस खावा आणि ते रावा राहावा अरे पण तेवढ्याच्या खोलीत कसं ऍडजस्ट करायचं आम्ही मग माझ्या बाईनं तिचे तीन तो डोके नवऱ्या बायको अशी पाच जणांची जिनगावी तेवढीच्या खोलीत कशी केली असं ते काय तसे तुम्ही रानतून उहणार आहे मी आपलाच रानतोड आपलाच खातो जरी तुझी नजर त्या खोलीवर गेली आणि पाय बाय हे असे बेले बेले डोरे नको पहाडू तुम्हाला खोलीमध्ये आलीस तुमच्या तुझ्या कोणी चांगल्या तोडल्याशिवाय नाही राहते तू गोष्ट अरे सारखं मर्तय असतात बागड्या माझ्या अंगाला हात जावेला कसा तुला तेला पाडतो अरे दादा अंगात मस्ती त्याचा असा उपयोग करून ठेवलो तो बोलण्याची पण काही पद्धती असतात नाही बाबा आपण काय तुमच्या इतकं जास्त शिकलो नाही तर मला तुमच्यासारखा वाटरा वाटरा बाबा दहा पंधरा वर्ग शिकला एस फेस न बनणारे शिकला इतकाच नाही तर बायकोच्या धाकामध्ये राहून झुंगण्यात पुष्टी घालायला शिकला रे <laughs> म्हणजे <वाई> काय म्हणते <laughs> तुला तो माझ्या धाकात राहतो माझ्या मताप्रमाणे वागतो हो तू त्याने आपल्या धाकामध्ये ठेवतेस आणि हा जर बायकोचा तबिल बनला नसता ना त्या दिवशी बापाचा मूर्ता घरामध्ये पडला असताना हा तुझ्या सारखा सिनेमा पावलेलाच नसता नाही तर तू याला जबरदस्तीनं बनाडत नेले नाही कुठंच तर भाऊ मरेल तर बाईक कोशिश करजो ना सोन्याला आवर घ्यायचा माझ्या भावाविषयी असली तसे शब्द खबर घेणार नाही मी असं म्हणजे आता निरक्षा झाड घ्या ना आता निरच्या धोऊन ल्या म्हणजे तुम्ही कच्चा ते पुण्य आणि आम्ही करतो ते पाप अन् हो मी तुझ्या नवऱ्याचा मोठा भाऊ हो आमच्या खेड्यापाड्यामध्ये नवऱ्याच्या मोठ्या भावाला भाटवा म्हणते भाटवा म्हणते तुमच्या सिटी मध्ये जिजाजी जे म्हणते आणि मी तुझ्या नवऱ्याचा मोठा भाऊ असून तू मध्ये अरे कार्य करतेस तर तुला तरी सोपते का त्याच काय ना माणसाची तेवढी लायकी असायला पाहिजे नाही अरे बाबा आपली तेवढी लायकी नाही आपल्याला तुमचा पण तेवढा मानवी नव्हतं पण एक सांगतो माझ्या खोलीमध्ये पुन्हा येऊन पाहता नाही मी माझ्या खोलीमध्ये चढीवर झोपी दिले का तुमचे काय काय खबरदार खबरदार पुन्हा जर या घरामध्ये माझ्या बहिणीचे नाव नाव घे हे तर माझ्या हातून वाचले तुले मात्र फडकवल्याशिवाय नाही राहत होते होती ती माझी माझ्यासाठी आदर्श कोणीतरी साला तिचा गैर फायदा घेतला हे पण साऱ्याचं मला नाव तर माहित होल्याच्या फलक्या फलक्या होती ना ती मी नावाचाहीण आधी लग्नात बाळ घेऊन रस्त्यावर जेवाडीचा बाजार बांधण्या तिला कुमारी माता हो तिला कुमारपली तर होईना पण माता बनण्याचा सौभाग्य लाभला पण तुले तुझे पूर्ब नावणार तुझी कुस नाव गावणार आहे वांजोटी राहणे वस्तू वांजोटी म्हणजे मी आई होणार ते हो तुम्हाला कहाला विचारते असतात तुझ्या भावाला जाऊन विचार ना त्यांचं सपास माहिती आहे एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवली हो तर तुझा माग एक्सिडेंट नव्हता झाला का तर तुझा ऑपरेशन झाला ना तर तुझी कोणती का नळी का फडी का ना ब्लॅक झाली तुझा भाऊ आमच्या घराण्याची ऐशी देशी कराले आणि एकाच कारणामुळे तो सहा माझ्या हातून चित्ता केला तुला विश्वास नसेल ना जाऊन विचार तुझ्या भावाले पण एवढा मात्र खरा तुझे बरोबर नाही होणार तुझी कुस्ट उभाणारी राहणार असतो